सावी Dhairyaची रोमॅन्टिक ट्रिप, सावीमध्ये हरवला Dhairya, दोघं आले जवळ. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. एकीकडे Dhairya सावीला फसवतोय, पण दुसरीकडे Dhairyaच अनायसे सावीच्या जवळ येऊ लागलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सावी आणि Dhairya देवदर्शनासाठी निघालेले आहेत, पण अचानक Dhairyaची गाडी बंद पडते, त्याचं टायर पंक्चर होतं आणि Dhairya यासाठी फोन करून मदत मागत असतो. पण तेव्हा सावी त्याला म्हणते की त्यापेक्षा आपणच बदलूया की गाडीचं टायर. तेव्हा तो म्हणतो की मला गाडीचं टायर बदलता येत नाही. तेव्हा सावी त्याला धीर देते आणि त्याला म्हणते की काहीच टेन्शन नाही, मला येतं की मी बदलते. आणि सावी गाडीचं टायर बदलायला सुरू करते. हे बघून Dhairyaला खूप भारी वाटते. Dhairya सावीच्या डोळ्यात हरवून जातो. सावी काम करताना बघून तिच्याकडे बघतच Dhairya तिच्यामध्ये हरवलेला दिसतोय. त्यानंतर तो सावीच्या जवळ सुद्धा जातो. सावीच्या चेहऱ्यावर रंग लागतो तर तो ते रंग सुद्धा पुसताना दिसतोय आणि अशा प्रकारे दोघांमध्ये जवळीक वाढताना दिसते. तर एकीकडे Dhairya सावीला फसवतोय, पण दुसरीकडे तोच तिच्या प्रेमात अडकताना सुद्धा दिसतोय. बघणं फार महत्वाचं असणार आहे की वेळेत Dhairyaला सावीचं प्रेम दिसणार का आणि तो तिच्यापासून दूर होणार नाही. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.